हाय गाईज, आलोय बघा आम्ही वरती चनकापूर डॅम आणि खूप मोठा परिसर आहे डॅमचा, लांब लचक एकदम आणि पसरट असा भाग असल्यामुळे याच्यात पाणी पण खूप राहतं. आलो इकडे बघा आम्ही मस्तपैकी बोटीत बसायला, बोट इकडे आहे. थोडेसे फोटो शूटिंग करूया बोटीमध्ये, जरा मजा येईल. खूप छान असं वातावरण. आता थोडा रिमझिम रिमझिम बारीक बारीक पाऊस पडायला लागला, मजा आली आहे बघा. चष्म्यावर पण दिसत असेल तुम्हाला, मस्तपैकी बारीक बारीक पाऊस आहे आणि थोडंसं बांधकाम सारखं चालू आहे. किती मस्त वातावरण. चला लवकर, पाऊस चालू झालाय थोडा थोडा, तर लवकर मोठा पाऊस होण्या अगोदर आपण हे करूया. हाय करा, हाय सगळ्यांनी. जय ठेपणे या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमचे आशीर्वाद असू द्या. बाय.